निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हजारो कोटी रुपयाच्या योजना सरकार जाहीर करत असलं तरी सरकार अस्वस्थच आहे. त्यातही devendrafadnavis अधिक अस्वस्थ आहेत. एवढ्या मोठ्या योजना जाहीर करून सुद्धा महाराष्ट्रावरचं उद्धव ठाकरे नावाचं गारूड काही केल्यानं संपत नाही आणि हेच गारूड दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा आपल्याला फटका देणार याची पूर्ण खात्रीच जणू महायुतीच्या नेत्यांना आता वाटत चाललेली आहे. परंतु तिकडे महाविकास आघाडीचा चेहरा कोण असावा त्यावर सुद्धा एकमत झालेलं आहे आणि त्या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, गंमत कशी आहे की दोन तीन महिने निवडणुका आहेत आणि आपल्याला लोकसभेमध्ये खूप मोठा फटका बस सहन करावा लागलाय. काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी डोकं चालवलं पाहिजे, अशा कल्पनेतून मध्य प्रदेशमधली जी लाडली बहिणा योजना होती, ही लाडली बहिणा बहिणा योजना महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण बहीण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना म्हणून आणली आणि त्याचा गवगवा सुरू झाला. इथंच मी तुम्हाला थांबवतो आणि सांगतो, मध्य प्रदेशमधली लाडकी बहीण योजना बंद झालेली आहे. गेल्या चार महिन्यापासून तीन महिन्यापासून त्यांना आता त्यांच्या खात्यावर एक रुपया सुद्धा पडत नाही. ही गोष्ट महाराष्ट्राने सुद्धा लक्षात घेणं आवश्यक आहे. तर ही योजना महाराष्ट्रामध्ये आणल्यानंतर आता महाराष्ट्रात आपला जिकडे तिकडे जय जयकार होईल, आपला डंका वाजेल असं महायुतीला वाटलं होतं. परंतु दररोज जे सर्वे बाहेर येत आहेत त्या प्रत्येकाच्या सर्वेमधून एक चेहरा बाहेर येतोय, तो म्हणजे ठाकरे. मग ते भाजपनं सर्वे केला तरी ठाकरे, काँग्रेसने सर्वे केला तरी ठाकरे, शरद पवारांनी सर्वे केला तरी ठाकरे, eknathshindeनी सर्वे केला तरी ठाकरे, अजित पवारांनी सर्वे केला तरी सुद्धा ठाकरे. म्हणजे या योजनांपेक्षा सुद्धा महाराष्ट्रावर उद्धव बाळासाहेब ठाकरे नावाचं जे गारूड आहे हे गारूड कायम आहे. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस प्रथम क्रमांकाचा पक्ष ठरला असला तरी किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवारांना ऐंशी टक्क्यापर्यंत यश आलं असलं तरी प्रत्यक्षामध्ये महायुतीचा चेहरा म्हणून महाराष्ट्रातली जनता ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडेच पाहते आणि भविष्यातला आपला मुख्यमंत्री किंवा लोकांच्या महाराष्ट्राच्या मनातला मुख्यमंत्री म्हणूनच ठाकरेंकडे पाहिलं जातं, असे सर्वे बाहेर येत आहेत. परवा मुंबईमध्ये षण्मुखानंद सभागृहामध्ये जेव्हा महायुतीचा एक मेळावा झाला, निवडणुकीचं रणशिंग फुंकण्याच्या हेतूने. आणि त्यामध्ये ठाकरे आपल्या भाषणात असं म्हणाले होते की विरोधक तुमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण आहे असं सातत्याने विचारत आहेत, तर जाहीर करून टाका मुख्यमंत्री पदाचा चेहरा, माझा त्याला पाठिंबा असेल. ह्या त्यानंतर या विधानाच्या नंतर nanapatoleंनी या विषयाला बगल दिली आणि म्हटले हे आपलं काम नाही. आपलं काम नाही म्हणजे हे नाना पटोलेचं काम नाही. तिथे सगळ्यात ज्युनियर जर कोण असेल तर ते nanapatole होते. बाकी udhavthakkarey हे स्वतंत्र त्यांच्या पक्षाचा निर्णय घेणार होते, sharadpawar हे त्यांच्या पक्षाचा स्वतंत्र निर्णय घेणार होते. निर्णय घेण्याचे अधिकार नसलेला एकच नेता किंवा एकच पक्ष या सभेमध्ये होता, तो म्हणजे काँग्रेस पक्ष. त्यामुळे त्याने अशा पद्धतीचं विधान केलं. परंतु nanapatoleंचं हे विधान काँग्रेस श्रेष्ठीला दिल्लीतल्या फारसं आवडलेलं नाही, कारण अगदी त्याच रात्री दिल्लीवरून एक फोन आला आणि सांगितलं की आपण अशी विधानं करू नका, महाराष्ट्रामध्ये आपल्याला महाविकास आघाडीचे नेते हे udhavthakkarey हेच आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला महाराष्ट्रातल्या निवडणुका लढवायच्या आहेत, त्यामुळं आपलं प्रत्येक स्टेटमेंट हे जपून असलं पाहिजे, असं एकही विधान आपण चुकीचा संदेश जाईल असं करू नका, असा संदेश तातडीने त्याच दिवशी दिल्लीवरून nanapatoleंना आल्याचं मुंबईतून खात्रीलायक वृत्त आपल्या हाती आलेलं आहे. आणि म्हणून उद्या जेव्हा महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये सत्तेवर येईल तेव्हा त्यांचा मुख्यमंत्री कोण असेल किंवा त्यांचे जास्त आले तर त्यांचा असेल का, यांचे कमी आले असते तर यांचा असेल का, असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित करीत आहेत विरोधक किंवा महायुतीवाले किंवा राज्यामध्ये जशी चर्चा आहे. या सर्व प्रश्नाचं एक सोपं आणि सरळ उदाहरण आहे. काँग्रेसचे शंभर पैकी शंभर जरी निवडून आले तरी udhavthakkareyच मुख्यमंत्री, आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला येणाऱ्या सगळ्या जागा जरी जिंकल्या राष्ट्रवादीना तरी सुद्धा मुख्यमंत्री उद्धव ठाकरेच हे जवळपास पक्क झालेलं आहे आणि आत ठरलेलं आहे. त्याचं कारण आहे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पायाला भिंगरी बांधून udhavthakkarey जे महाराष्ट्रामध्ये फिरले आणि अत्यंत आक्रमक प्रचार करून महाराष्ट्रामधलं जे वातावरण आहे, वातावरण महाविकास आघाडीच्या बाजूनं झुकवण्यामध्ये त्यांचा जो वाटा राहिलेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा वाटा राहिलेला आहे. आणि आपण सभांची गर्दी पहा, nanapatole यांच्या सभेला कुठं फार मोठी गर्दी असायची, परंतु udhavthakkarey यांच्या सभेला प्रचंड गर्दी महाराष्ट्रामध्ये झाल्याचं आपण पाहिलं. दोन नंबरला शरद पवारांच्या सभेला गर्दी होताना आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलेलं आहे. एक मास लीडर म्हणून, एक सर्वसामान्य चेहरा म्हणून किंवा लोकांना आवडणारा मुख्यमंत्री म्हणून udhavthakkareyंकडे जेव्हा महाराष्ट्र पाहतो तेव्हा आता महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याविषयी काही संभ्रम आहे किंवा त्यावर काही वेगळ्या बैठका होणार आहेत वगैरे अशा ज्या चर्चा आपण करतोय त्या सगळ्या चर्चा आता चुकीच्या ठरणार आहेत. शरद पवारांनाही मनातून असं वाटतं की उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले पाहिजे. आता काही लोकांना मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पडणं स्वाभाविक आहे. जसं नाना पटोलेला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये मी तेरा लोकसभेच्या जागा जिंकलेल्या आहेत, त्यामुळं उद्या महाराष्ट्र माझ्याकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून पाहतो की काय, असं नाना पटोलेंना वाटणं राजकारणामध्ये काम करणाऱ्या लोकांना स्वाभाविक आहे. परंतु नाना पटोलेंना लोकसभेमध्ये मिळालेलं जे यश आहे या यशाचे वाटेकरी फक्त काँग्रेसचे लोक नाही आहेत, त्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा मोठा वाटा आहे. किंबहुना नाना पटोलेंना ज्या ज्या भागामध्ये यश मिळालंय त्या भागामधले उद्धव ठाकरेंना मानणाऱ्या शिवसैनिकांनी भरभरून मदत नाना पटोलेंना केली, म्हणून नाना पटोलेंना गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भरघोस अशा पद्धतीचं यश मिळालं किंवा त्यांचा पक्ष प्रथम क्रमांकावर राहिलेला आहे. त्यामुळं आपला पक्ष प्रथम क्रमांकावर आला म्हणून काही फुरफुर करण्याची आवश्यकता नाही. आणि महाराष्ट्रामध्ये काँग्रेसमध्ये अंतर्गत बंडाळी फार सातत्याने असते. मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यासाठी असेल किंवा अधिकाराच्या संदर्भामध्ये असेल, अंतर्गत भांडण काँग्रेसमध्ये फार असतं. तसं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये कसलंही भांडण नाही आणि उद्धव ठाकरे यांच्या गटामध्येही कसलंही भांडण नाही. परंतु इकडे बाळासाहेब थोरातांना जर दिल्लीने बोलावलं तर पृथ्वीराज चव्हाणांना राग येतो, पृथ्वीराज चव्हाणांना बोलावलं तर नाना पटोलेला राग येतो. या तिघांचाही राग येत होता म्हणून अशोक चव्हाण हे पक्ष सोडून निघून गेले. अशी सगळी अंतर्गत यांच्या गटबाजी आहे, लाताळी आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाचा मुख्यमंत्री होण्याची शक्यता जवळपास नाहीच, कुठल्याच किमतीमध्ये नाही. आणि राहुल गांधी हे दृष्ट नेते आहेत किंवा काँग्रेसमध्ये असलेले केंद्रीय नेतृत्व काँग्रेसचं जे आहे ते केंद्रीय नेतृत्व इंडिया आघाडीला सोबत घेऊन चालणारं नेतृत्व आहे. आणि इंडिया आघाडीमध्ये प्रमुख घटक पक्ष म्हणून उद्धव ठाकरेंच्याकडे पाहिलं जातं, शरद पवारांच्याकडे पाहिलं जातं. आणि म्हणून केवळ महाराष्ट्राचा विचार कधीच काँग्रेस पक्ष करणार नाही. काँग्रेस पक्ष नेहमी राष्ट्रीय विचार करेल आणि इंडिया आघाडी देशामध्ये अखंड राहिली पाहिजे, मजबूत राहिली पाहिजे. आणि उद्या बाकीच्या निवडणुका लढवण्यासाठी इंडिया आघाडीचं एकजूट असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, याची जाणीव राहुल गांधीलाही मनापासून असेल किंवा त्यांच्या सगळ्या लोकांना असेल. त्यामुळे ते कसलाही हट्ट धरणार नाहीत किंवा महाराष्ट्रातल्या एखाद्या नेत्यानं आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री झाला पाहिजे अशा असे तारे तोडण्याचा प्रयत्न केला तर राहुल गांधी ते कदापि होऊ देणार नाहीत. उद्धव ठाकरेच हे महाराष्ट्रातल्या महायुतीचा चेहरा असतील. भविष्यामध्ये मुख्यमंत्री पदासाठी त्यांचंच नाव पुन्हा एकदा पुढे येईल आणि तेच राज्याचं नेतृत्व करतील. या गोष्टी आता जवळपास मजबूतीनं ठरलेल्या आहेत. त्यावर आता विरोधकाने तुमचा चेहरा कोण वगैरे म्हणायची आवश्यकता नाही, परंतु विरोधी पक्षात मात्र चेहऱ्याविषयी फार मोठी गडबड आहे. भारतीय जनता पार्टी दोन हजार आता दोन हजार चोवीसच्या नंतर जर आमचं सरकार आलं तर एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री राहतील अशी घोषणा भारतीय जनता पार्टी का करत नाही, हा संशोधनाचा मुद्दा आहे. कारण भारतीय जनता पार्टीला आता पुन्हा जर सत्तेत आला तर मुख्यमंत्री पद भारतीय जनता पार्टीला हवंय, तेही devendrafadnaviसांना हवंय. त्यामुळे eknathshinde हेच आमचे भविष्यातले मुख्यमंत्री राहतील असं भारतीय जनता पार्टी ही आज म्हणायला तयार नाही. ही परिस्थिती भारतीय जनता पार्टीची सुद्धा आहे. मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असावा हे ठरवण्याचे अधिकार ज्या त्या पक्षाला किंवा त्यांच्या युतीला आघाडीला असतील, परंतु महाराष्ट्रातल्या ज्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका आहेत या निवडणुका उद्धव ठाकरे विरुद्ध eknathshinde अशी होणार नाही. महाराष्ट्रातली दोन हजार चोवीसची निवडणूक devendrafadnavis विरुद्ध उद्धव ठाकरे असा हा सामना महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेला आहे. आणि कितीही एकनाथ शिंदेचा चेहरा पुढे करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करत असली, अजित पवारांचा चेहरा पुढे करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करत असली तरी महायुतीचा चेहरा हा devendrafadnavis आहे. हे लपून राहिलेलं नाही, लपून राहू शकत नाही. म्हणून उद्याची जी निवडणूक होणार आहे ही उद्धव ठाकरे विरुद्ध devendrafadnavis अशीच महाराष्ट्रामध्ये निवडणूक होणार आहे. कितीही भारतीय जनता पार्टीने निवडणुकीचा फोकस devendrafadnaviसांच्या चेहऱ्यावरून इतरत्र हटवण्याचा प्रयत्न केला, हलवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा महायुतीचा चेहरा मात्र devendrafadnavis हेच आहेत आणि महाविकास आघाडीचा चेहरा हे उद्धव ठाकरे हेच आहेत. त्यामुळे या दोन चेहऱ्यामध्ये उद्या दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक होणार आहे. आणि महाराष्ट्र जेव्हा सर्वेचे रिपोर्ट्स बाहेर येत आहेत, devendrafadnavis की उद्धव ठाकरे असा प्रश्न जेव्हा महाराष्ट्राला पडतो तेव्हा महाराष्ट्र उद्धव ठाकरेंच्या पारड्यामध्ये भरभरून माप टाकत असल्याचा अहवाल किंवा अशा पद्धतीची माहिती सर्वेच्या माध्यमातून समोर येते. आणि भानगड अशी आहे, महायुतीची गंमत अशी झालेली आहे. अत्यंत महत्त्वाचा शेवटचा मुद्दा मी आपल्याला सांगतोय. eknathshinde, अजित पवार यांनी किती योजना जाहीर केल्या, तरी या सरकारनं जाहीर केलेल्या योजना एकीकडे आणि devendrafadnavis एकीकडे, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. त्यामुळं दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे हेच महाविकास आघाडीचा नेता असतील, हेच महाविकास आघाडीच्या चेहरा असतील आणि तेच भविष्यातले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, यामध्ये आता कोणाच्या मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.